पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शिरपूर तालुका पोलीस ठाण्याअंतर्गत दुर्गम भागातील नागरिकांसाठी व त्यांच्या पशूंसाठी साथीचे रोग व विविध आजारासंबंधी शिबिर घेऊन पोलिस जनता संबंध वृद्धिगंत करण्याबाबत निर्देश दिले होते त्या अनुषंगाने शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे व त्यांच्या अधिन्यस्त अधिकारी अंमलदार यांनी शिरपूर येथील व धुळे येथील आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क साधून धुळे जिल्हा पोलीस दल व आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी सांगवी गावातील आश्रमशाळेत विविध आजारासंबंधी आरोग्य शिबिर घेतले त्यात सांगवी गाव व पंचक्रोशीतील दोनशे साठ ग्रामस्थांनी तपासणी करून घेतली त्यापैकी एकशे अडुतीस नागरिकांना चष्म्याची वाटप करण्यात आली तर अठ्ठावीस रुग्णांवर उपजिल्हा रुग्णालय शिरपूर येथे मोतीबिंदूची तपासणी शस्त्रक्रिया होणार आहे या उपक्रमासाठी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनील पवारा हे स्वतः त्यांच्या टीमसह आजार होते पी एस सी सांगवीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बंसलाल पावरा हे सुद्धा हजर होते तसेच सांगवी गावातील पशुचिकित्सक शिबिरातील दोनशे तीस पशूंची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून एकशे ऐंशी पशूंना लस देण्यात आली इतर पशूंना गोचड प्रतिबंधक इंजेक्शन गर्भधारणा तपासणी व बंधत्व निवारण सारखे उपचार करण्यात आले त्यासाठी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर विजय बाविस्कर परिचर दौलत पावरा व नुकतेच धुळे जिल्ह्यात नियुक्त झालेले सात नवनियुक्त पशुधन विकास अधिकारी उपस्थित होते या कार्यक्रमादरम्यान महामार्ग क्रमांक का बावन्नवर होणाऱ्या अपघातातील जखमींना तत्काळ मदत करून त्यांचे प्राण वाचवणाऱ्या वीस तरुणांना जीवनरक्षक असे प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले शिवाय आश्रमशाळेतील गरजू पाचवी ते सातवीच्या मुलांसाठी एकशे दहा बॉक्स व नोटबुक व आठवी ते दहावीच्या मुलांसाठी शंभर स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले पोलीस स्टेशनतर्फे पोलीस विभाग आरोग्य विभाग आणि पशुसंवर्धन विभाग यांच्या संयुक्त प्रयत्नाने आपण आज इथे सर्वसामान्य लोकांसाठी नागरिकांसाठी एक आरोग्य कॅम्प अरेंज केला आहे ज्याच्यामध्ये गायनोकॉलॉजिस्ट ई एन टी त्याच्यानंतर जनरल फिजिशियन आय स्पेशालिस्ट असे आपण सगळे आणलेले आहेत त्याचप्रमाणे पशुसंवर्धनातर्फे आपण गावातील पशूंना लसीकरणाची एक मोहीम आपण घेत आहोत त्याचप्रमाणे आपण आश्रमशाळेमध्ये खोतखुरू विद्यार्थ्यांना आज वही वाटप त्याचप्रमाणे दप्तर वाटपाचा एक देखील कार्यक्रम घेतलेला आहे आणि एक अतिशय वेगळा देखील उपक्रम आपण सुरू करत आहोत की आपल्या इकडे नॅशनल हायवे नंबर तीन हा मुंबई आग्रा हायवे आपल्या इथून जातो आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे अपघात होत असतात या अपघातांना मदत करणारे लोक आपल्याला मिळत नाही त्याच्यामुळे ज्या ज्या लोकांनी यापूर्वी अपघातांना मदत केलेली आहे आणि जे नेहमी पोलिसांच्या मदतीला धावून येतात अशांसाठी आपण एक जीवन रक्षक असं एक सर्टिफिकेट जनरेट केलेलं आहे आणि त्या सगळ्या लोकांचा आपण हा जाहीरित्या सत्कार देखील केलेला आहे के धन्यवाद